नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me Sonali तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि खूप जास्त शुभ दिवस आहे आजचा, कारण आपण ज्यांना गुरु मानतो त्यांचे आपण पूजा करतो या दिवशी, त्यांचे आभार मानतो आपण. म्हणजे त्यांना आपलं प्रेम जे आहे त्यांच्याबद्दलचं ते व्यक्त करण्याचा आजचा दिवस आहे. त्याच्यामुळे प्रत्येक गुरुसाठी हा स्पेशल दिवस असेल. तर आपले सगळ्यात मोठे जे गुरु असतात ते आपले आईवडील असतात. त्याच्यामुळे म्हणजे कारण आपले आईवडील आपल्यासाठी आपलं आयुष्य देतात, आपला वेळ देतात, आपला बोलतो ना आपला मेहनतीचा घामाचा घाम देतात आपल्यासाठी. घामाची किंमत नाही करता येत, कारण खूप जास्त अमूल्य आहे ते. त्याच्यामुळे अशा गोष्टी आपल्यासाठी देतात. आई आपल्यासाठी अख्खं आपलं म्हणजे सगळ्या गोष्टींचा त्याग करते आई मुलांसाठी, कुटुंबासाठी. त्याच्यामुळे आईवडील हे सगळ्यात मोठे आपल्यासाठी गुरु आहेत. आणि माझ्यासाठी सुद्धा माझे आईवडील गुरु आहेत. पण सगळ्यात मोठे जर माझ्या आयुष्यामध्ये जर कोणी गुरु असतील तर ते आहेत माझे बाबा. तर बाबा म्हणजे माझी जी मावशी आहे, मोठी मावशी, तिचे मिस्टर म्हणजे माझे काका. तर माझ्या काकांना मी बाबा म्हणते, कारण बाबांनी मला लहानपणापासून सांभाळलेलं आहे. अगदी मी खूप लहान होती, म्हणजे मी खूप बाळ असेन तेव्हापासून मी माझ्या मावशीकडे राहिलेली आहे. आणि मावशी आणि बाबा हे माझ्यासाठी आईवडिलांच्यासुद्धा खूप म्हणजे वरचे आहेत. म्हणजे देवाच्या आधी जर माझ्यासाठी कोणी असेल तर ते माझे बाबा आणि माझी मावशी आहे. माझ्या मावशीला मी ताई म्हणते आणि खूप गोष्टी केलेल्या आहेत त्यांनी माझ्यासाठी. म्हणजे जसं आपण आपल्या मुलांना सांभाळतो, म्हणजे मला कधीच म्हणजे वयाच्या खूप वर्ष लहानपणापासून मला असं कधीच वाटलं नाही की हे माझे आईबाबा नाही आहेत. मी भांडायची की हेच माझे आईवडील आहेत. मला कोणी असं चिडवलं ना तर नाही, हे माझे आईबाबा आहेत, म्हणजे हेच माझे आईवडील आहेत. म्हणजे असं खूप जास्त वेगळं हे होतं आणि खूप जास्त प्रेम आहे. तर माझ्या बाबांसाठी म्हणजे मी मगाशी बाबांना कॉल केला म्हणजे हे करायसाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. तर माझं असं म्हणणं आहे ना की खूप मुलं आहेत ना, म्हणजे मी स्वतःचं उदाहरण घेऊन तुम्हाला सांगते की खूप मुलं आहेत की जे आईवडिलांचे आभार नाही मानत किंवा जे लाजतात. असं नाही आहे की त्यांना आभार मानायचे नसतात, त्यांना खूप जास्त प्रेम असतं त्यांच्याबद्दल, पण ते बोलत नाहीत, शब्दामध्ये मांडत नाहीत. काय माहिती, म्हणजे मला स्वतःला असं वाटायचं ना की यार म्हणजे खूप ऑकवर्ड वाटायचं किंवा असं लाज बोलता येईल आपल्याला, म्हणजे मी लाजायचे. पण नाही, वेळ आहे ना आपल्याकडे तोपर्यंत आपण त्यांचे आभार मानले पाहिजे, कारण त्यांच्याशिवाय ना आपलं कोणीच नाही आहे. जेव्हा खूप मोठा प्रसंग येतो ना तेव्हा आईवडील आधी उभे राहतात, आपली भावंडं आधी उभी राहतात. कदाचित भावंडांशी आपलं एवढं खास बॉन्डिंग नसेल, जसे की माझ्या स्वतःच्या भावंडांपेक्षा माझं माझ्या दीदीशी जास्त जमतं. म्हणजे दीदी म्हणजे मावशीची मुलगी.
तर तिच्याशी जास्त जमतं. म्हणजे असं आहे, निलेश भाऊ आहे, ह्यांच्याशी माझं बॉन्डिंग जास्त आहे माझ्या भावंडांपेक्षा. तर हे सगळे माझ्या आयुष्यामध्ये माझे गुरु आहेत, कारण प्रत्येकाने माझ्यासाठी केलेलं आहे, खूप जास्त केलेलं आहे, म्हणजे अपेक्षेपेक्षा बाहेर जाऊन केलेलं आहे. तर या सगळ्यांना माझ्याकडून पहिला तर यांचे म्हणजे यांना सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. ते होते, ते आहेत म्हणून आज मी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी माझ्या स्वामींना खूप मानते, म्हणजे स्वामी समर्थांना. म्हणजे स्वामींचा खूप अनुभव आहे माझ्याकडे, खूप जास्त एक्सपिरियन्स आहे. म्हणजे कधीही हाक मारली ना स्वामींना मनापासून, तर तिथे मी कधीच अडलेली नाही आहे. मी तिथून आहे ना अगदी सहजपणे बाहेर निघालेली आहे. म्हणजे कधी कधी ना असा विचार येतो मनामध्ये की स्वामी असं का माझ्याबरोबर आहे, म्हणजे असं का, म्हणजे खूप माझं नशीब असं वाईट आहे असं नाही म्हणत मी, पण कधी कधी आपण प्रॉब्लेममध्ये असेल तर आपल्याला असं वाटतं ना की हे माझ्यासोबतच का? तर मी असं नेहमी असा प्रश्न विचारलेला आहे स्वामींना. पण काही वेळानंतर मला समजलेलं आहे की नाही, हे बरोबर होतं, कारण हेच माझ्यासाठी चांगलं होतं आणि हे बरोबर आहे. स्वामी माझ्यासोबत आहेत आणि स्वामी असं सगळ्या भक्तांना म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर खरंच आहे, स्वामी आपल्या पाठीशी राहतात आणि माझ्या आहेत स्वामी पाठीशी. त्याच्यामुळे स्वामींना दुसऱ्यांदा म्हणजे गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा स्वामींना. आणि स्वामींचे आभार मानायचे आहेत मला, तर खूप आभार मानायचे आहेत. पण आपण काय मांडणार ना, आपण त्यांना काय देणार? त्यांनीच आपल्याला एवढं दिलेलं आहे, भरभरून दिलेलं आहे. तर आजचं थोडंसं म्हणजे हे बोलणं थोडंसं लांब झालं आहे, कारण थोडंसं बोललेले आहे. तर आज मी ना घेणार आहे गुरुपौर्णिमेनिमित्त आज मी गुरुपद घेणार आहे आणि पहिल्यांदाच घेते गुरुपद. त्याच्यामुळे मी आज चाललेली आहे केंद्रामध्ये, भांडुपला कोकणनगरच्या इकडे स्वामींचं केंद्र आहे. तर मी तिकडे जात आहे. पहिल्यांदाच मी केंद्रात जाते. याच्या आधी मी मठातच गेलेले आहे, जे साई हिल्ला आहे. तर मी केंद्रामध्ये झाले आणि तिकडचे जे भक्त आहेत, स्वामी भक्त, जे स्वामींची सेवा करतात, तर ना खूप जास्त प्रेमळ आहेत ते लोक, म्हणजे खूप जास्त ऐकून आहे मी त्यांच्याबद्दल. तर आजचा एक्सपिरियन्स माझा मी बघते कसा आहे आणि तिकडे शूट करायला मिळणार आहे की नाही माहिती नाही, कारण पहिल्यांदाच मी जाते, त्याच्यामुळे नाही दिलं शूट करायला तरी काही प्रॉब्लेम नाही. स्वामींचं दर्शन झालं, गुरुपद घेतलं, खूप आहे एवढंसं. तर आता वेळ न घालवता निघूया, कारण खूप जास्त पाऊस आहे बाहेर आणि आता निघूया. बस बस बस.
सगळ्यांच्या बंडल.
खूप जास्त पाऊस आहे.
तर ना अशा चारी बाजूला ना सगळ्या रांगोळ्या काढलेल्या होत्या पूर्ण केंद्रामध्ये आणि पूर्ण केंद्र हे पताकांनी आणि फुलांनी असं सजवलेलं होतं. आणि आतमध्ये ना गाभाऱ्यामध्ये पण आहे ना खूप छान सजवलेलं होतं सगळं. ते बघूनच छान वाटत होतं. आणि इथे या स्त्रिया आहेत ना, या दर्शन झाल्याच्या नंतर पोथी वाचत बसतात किंवा कोणी स्मरण करत बसतं स्वामींचं, कोणी माळ जपत बसतं. तर असंच भरपूर स्त्रिया बसलेल्या होत्या आणि तिथे असं कोणी उठवत नाही. तिथे भरपूर वेळ पण तुम्ही बसू शकता. असं नॉर्मली बसलं तरी चालतं. आणि इथून आहे ना हा दरवाजा आहे, इथून आतमध्ये गाभाऱ्यामध्ये सोडतात. तर इथे पण आहे ना छान म्हणजे एक जण उभं होतं आणि मग ते थोड्या थोड्या जणांना आतमध्ये सोडत होते, कारण मग ती जास्त गर्दी नाही होणार आणि सगळ्यांना दर्शन व्यवस्थित मिळेल म्हणून. सो सगळ्या गोष्टींची काळजी इथे घेतली जाते. तर हा आहे मुख्य गाभारा, इथे स्वामींचं दर्शन होतं. आणि इथे हा जो प्रसाद आहे ना, हा सगळा एकत्र करून आहे ना स्वामींना नैवेद्य दाखवून तो जे परत भाविक जे येतात ना त्यांना परत जाताना प्रसाद म्हणून दिला जातो. तर हे आहे माझ्या स्वामींचं सुंदर रूप आणि किती छान सजवलेलं आहे सगळ्यांनी. आणि जे पण इथे सेवेकरी येतात ना ते एकदम मनोभावे इथे सगळी कामं करतात, स्वामींची म्हणजे स्वामींची सेवा करतात. आणि खूप जास्त हे सजवण्यासाठी पण खूप जणांची मेहनत आहे, एकदम प्रेमाने सजवलेलं आहे आणि पूर्ण केंद्र सजवलेलं होतं. तर ही जी लाईन आहे ना ही गुरुपदासाठी लाईन आहे. 4 ते 5 लाईन्स केल्या होत्या छोट्या छोट्या. आणि इथे या लेडीज ज्या आहेत त्या स्मरण करत बसलेल्या आहेत.
माणूस आता किती हे करतोय तुम्हाला टॅग प्रत्येकाच्या तुला मला
केंद्रामध्येच आहे ना स्वामींच्या पोथी म्हणजे अध्याय जे आहेत, गुरुचरित्र आहे, त्याच्यानंतर स्वामींचे मुकुट आहेत, माळा आहेत, त्याच्यानंतर खूप सारे आयुर्वेदिक काढे होते, वेगवेगळ्या प्रकारचे साबण होते जे आयुर्वेदिक आहेत, पूर्ण नॅचरल, असं खूप गोष्टी इथे मिळतात.
तर हा केंद्राचा बाहेरचा भाग आहे. इथे प्रसाद दिला जातो, जे आपण घरी परत जाताना तिथे एक फळ दिलं जातं, जिलेबी किंवा शेवबुंदीचा प्रसाद दिला जातो आणि त्याच्यानंतर फुलं पण दिले जातात. तर मी एक गुलाब आणि एक चाफ्याचं फूल घेतलं होतं. आज पाऊस खूप जोर आला आहे पावसाला, कदाचित पाऊससुद्धा आभार मानत असेल. तिकडे त्या बाजूला एक गेट आहे, दाखवते तुम्हाला. तो जो गेट दिसतोय झाडाच्या खाली, तिकडून एंट्री आहे आणि तिकडेच केंद्र आहे. तर हे जे मैदान आहे इथे मुलं खेळायला वगैरे येतात, खूप मोठं ग्राउंड आहे. मग याला म्हणतात अरुणोदय टॉवर. आणि इथे ना कोकण महोत्सवसुद्धा भरतो. तर दर्शन झालं माझं, गुरुपद पण घेतलं आणि मी जो प्रसाद आणला होता तो नैवेद्याला पण गेला. तर थोडंसं मला बरं वाटलं. आणि हेअर आहे ना मी थोडेसे वर टाय केले, कारण इकडे ना मोकळे हेअर चालत नाही, स्लीवलेस चालत नाही आणि शक्यतो ज्या मॅरिड लेडीज आहेत त्यांनी साडी वगैरे घालतात. तर असं वाटत होतं ना की आज काहीतरी सण आहे, म्हणजे सगळेजण सेलिब्रेट करत होते आणि खूप मंगलमय असं एकदम शांत वातावरण आहे, खूप फ्रेश वाटतं. आणि मी म्हटलं की मला पारायण पण करायचं आहे, तर म्हटलं की पुढच्या गुरुवारी म्हणजे आता येणारा गुरुवार त्या दिवशी येऊन इथे विचारावं लागेल की कसं असतं काय असतं. कारण मी पारायण एकदा केलं आहे, पण ते ग्रुपमध्ये केलेलं आहे, जेव्हा स्वामींचा वाढदिवस असतो प्रकट दिनाच्या दिवशी. तर मला पारायण करायचं आहे, माझी खूप इच्छा आहे. आणि त्याच्यामुळे म्हटलं आता गुरुवारी विचारेन येऊन. आणि आज गुरुपद घेतलं म्हणजे आपण स्वामींचे सेवेकरी झालो. आणि गुरुपद म्हणजे एक छोटीशी प्रोसिजर असते. आता खूप गर्दी आहे त्याच्यामुळे त्यांनी पटापट केलं. पण एक स्वामींना सांगायचं असतं की स्वामी, मी आज तुमचं गुरुपद घ्यायला आलेली आहे, तर तुम्ही माझं गुरुपद स्वीकारा म्हणून, म्हणजे मला असं बोलायला सांगितलेलं त्यांनी. तर असं असतं. तर मग झाले गुरुपद आणि आता घरी जाते. आणि खूप पाऊस आहे, खूप जास्त पाऊस आहे. पाऊस पण आज आभार मानत असेल देवाचे. खूप छान वाटतंय. तर आता घरी जाते. आज आमच्या घरी जेवण बनवलेलं आहे, गोडं जेवण आहे. कारण आज आमच्या जी कुलदैवत आहे ना त्यांना आज आम्ही नैवेद्य दाखवतो, तर त्याच्यामुळे आज गोडाचं जेवण आहे घरी. तर मी घरी जाते, आज जेवते, कारण आज आमच्या ममताने जेवण बनवलं आहे. तर जाते आता. तर येताना ना मी साई मंदिरात गेले होते आणि खूप जास्त छान सजवतात. इथे हे जे काका सजवतात ना, हे सकाळी 7 वाजल्यापासून पूजा करत असतात. तर इथे ना माझी मम्मी वडे बनवते आणि या वड्यांमध्ये ना काकडी किसून टाकले, त्याच्यामुळे ना ते छान लागतात एकदम मस्त. आणि नेहमी ना माझी आई वडे घरातच बनवते आणि खूप छान सुगंध येतो त्याचा, कारण पीठ आहे ना आम्ही रेडीमेड नाही आणत, घरातच बनवतो. आणि इथे ना सगळं जेवणाचं जवळपास झालं होतं, त्याच्यामुळे मी इथे प्रणयबरोबर टाईमपास करत बसली होती. कारण प्रणय ना आमचा एवढा छान बोलतो ना, म्हणजे ऐकत राहावंसं वाटतं.
तुमच्या बहिणीने काय दिलं गिफ्ट?